नमस्कार, मी doctor Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur cancer centre. आज आपण गर्भाशयाच्या कॅन्सरविषयी बोलणार आहोत, ज्याला आपण युटरसचा कॅन्सर किंवा युटराईन कार्सिनोमा ज्याला म्हणतो त्याविषयी बोलणार आहोत. साधारणतः स्त्रियांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर, अंडाशयाचा कॅन्सर हे तीन प्रकार असतात, जे वेगवेगळे, ज्याचे रिस्क फॅक्टर वेगळे असतात, लक्षणं वेगळी असतात, निदान करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात आणि उपचार पण वेगळे असतात. त्यामुळे ह्या प्रत्येक भागाचा ट्रीटमेंट पार्ट हा त्याच्या निदानावर अवलंबून असतो. तर आज आपण गर्भाशयाविषयी, गर्भाशयाच्या कॅन्सरविषयी बोलणार आहोत. तर हा गर्भाशयाचा कॅन्सर बऱ्याच स्त्रियांना उतार वयात होतो, म्हणजे वयाच्या पन्नाशी नंतर किंवा साठी नंतर खूप कॉमन आहे हा कॅन्सर. ह्याची सुरुवातीची लक्षणं जर म्हटली तर ब्लिडिंग होणे, पर व्हजायनल ब्लिडिंग ज्याला आम्ही म्हणतो. बऱ्याच स्त्रियांना जी मासिक पाळी असते ती वयाच्या पंचेचाळीस ते पन्नास ह्या वयामध्ये थांबते. तर या वयानंतर काही स्त्रियांना ब्लिडिंगचा त्रास होणे किंवा मासिक पाळी आल्यासारखा लक्षणं येणे ह्या स्त्रियांमध्ये कॅन्सरची लक्षणं असू शकतात. कारण वयाच्या पन्नाशी नंतर किंवा पाळी गेल्यानंतर ब्लिडिंगचा त्रास होणे हे नॉर्मल सिम्पटम्स नाही आहे. ही तपासणी करून बघायलाच लागतं की नक्की कुठल्या ट्यूमरमुळे तर हा त्रास नाही ना. बऱ्याच स्त्रियांना गर्भाशय मुखाच्या कॅन्सरमुळे देखील असे सिम्पटम्स येतात. ज्या स्त्रियांची मासिक पाळी गेलेली आहे काही वर्षांपूर्वी वगैरे, तर अशा स्त्रियांना जर हा परत ब्लिडिंगचा त्रास होतोय तर तो बऱ्याच वेळेला काहीतरी कारण असतं त्याला, कुठेतरी ट्यूमर असतो गर्भाशयामध्ये किंवा गर्भाशय मुखामध्ये, तर ते तपासून बघणं फार गरजेचं असतं. गर्भाशयाचा कॅन्सर काही वेळेला वाढलेल्या स्टेजमध्ये असतो, तो वाढून आजूबाजूच्या अवयवांना चिकटलेला असतो. उदाहरणार्थ मूत्राशयाला चिकटलेला असणे किंवा मागच्या बाजूला संडासची जागा असते, आतड्याची जागा, त्याला चिकटलेला असतो. अशा वेळी पोटात दुखणे किंवा संडासच्या सवयींमध्ये बदल होणे यासारखी लक्षणं असू शकतात. तर ही झाली गर्भाशयाच्या कॅन्सरची लक्षणं. तुम्हाला याविषयी काही अजून जाणून घ्यायचं असेल, काही कॉमेंट असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.